नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. भारतीय जनता पक्षानं प्रभू श्रीरामांचा फोटो वापरल्याबद्दल काँग्रेसनं निवडणूक आयोगात धाव घेतल्यानंतर आता काँग्रेसचा प्रभू श्रीरामांचा विरोध करणारा चेहरा पुन्हा एकदा अधोरेखित झालाय, अशा शब्दात महायुतीचे पुणे लोकसभेचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी काँग्रेसवर घणाघात साधलाय. पाहुयात नेमकं काय म्हणालेत मुरलीधर मोहोळ.
काँग्रेसचं खरं रूप पुन्हा एकदा समोर आलं. पुणेकर जनतेनं पुन्हा एकदा काँग्रेसच्या खऱ्या रूपाचा आज अनुभव घेतला. मला असं वाटतं ज्यांनी शेकडो वर्ष खरं तर प्रतीक्षा केली अशा तमाम देशवासियांचा आनंदाचा विषय राम मंदिर आणि प्रभू राम, परंतु काँग्रेसनं कायम राम मंदिराला विरोध केला. राम मंदिराचा निकाल हा निवडणुकीनंतर द्या अशी भूमिका घेतली. राम मंदिराच्या उद्घाटनाला काँग्रेसचे सगळे नेते गेले नाहीत आणि म्हणून रामाबद्दल यांच्या मनात किती द्वेष आहे हे नेहमीच सगळ्यांनी पाहिले. आज पुन्हा एकदा निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी पुण्यामध्ये तक्रार केली की प्रभू रामाच्या फोटोचा वापर ह्यांनी केला. अरे राम आमचे आहेत, आम्ही रामाचे आहोत, त्यामुळे अशा हजार तक्रारी करा, पुणेकर हे नक्की ओळखतात की प्रभू रामाचा किती द्वेष तुम्ही करताय. त्यामुळे तुमचं खरं रूप पुन्हा एकदा समोर आलं, एवढंच मी या निमित्तानं सांगेन.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.